नमस्कार शेतकरी बांधवांनो, PRACHI AGRO INDUSTRIESच्या ऑफिशियल युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील बहुतांश शेतकरी मोठ्या प्रमाणावरती कांदा उत्पादन घेत असतात, परंतु शेतकऱ्यांसमोर सर्वात महत्त्वाची समस्या येत असते ती साठवणुकीमध्ये. साठवणुकीमध्ये बऱ्याच वेळा आपल्या शेतकऱ्यांच्या कांद्यावरची जी आहे बुरशी येत असते आणि काही वेळेस आपला कांदाही सडत असतो. तर अशा वेळी शेतकऱ्यांनी कांदा चाळीमध्ये टाकण्यावेळी कोणती पावडर टाकली पाहिजे किंवा कोणते बुरशीनाशक टाकले पाहिजे जेणेकरून आपला कांदा जो आहे दीर्घकाळ टिकेल आणि आपल्या कांद्याला येणाऱ्या काळामध्ये चांगला बाजारभाव मिळेल, हेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शेतकरी बांधवांनो, आपण जेव्हा कांदा काढत असतो तेव्हा कांदा आपल्याला जो आहे शेतामध्ये चांगला सुकून द्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला कांदा जो आहे चाळीमध्ये टाकायचा आहे, जेणेकरून आपला कांदा जर चांगला सुकलेला असेल तो आपला कांदा दीर्घकाळ चाळीमध्ये टिकत असतो. परंतु शेतकऱ्यांसमोर जो प्रश्न येत असतो की आपल्या कांद्यावरती काजळी येत असते किंवा चुकून एखादा दुसरा कांदा नासत असतो, त्यामुळे त्याच्यातली बुरशी जी आहे दुसऱ्या कांद्यात जाऊन दुसराही कांदा नासत असतो. तर अशा वेळी आपल्याला वखारीमध्ये टाकण्यावेळी आपल्याला कोणती पावडर टाकणं गरजेचं आहे तेच आता आपण पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, यामध्ये आपण टाकत असतो क्लोरोडस्ट. आपला कांदा जेव्हा चाळीमध्ये टाकत असतो तेव्हा थराथरामध्ये तुम्ही Chlorodust one point five D P दहा किलो टाकायचे आहे. त्याचबरोबर त्यामध्ये आपण मिक्स करायचं आहे गंधक पंच्याऐंशी डी पी पाच किलो. यामध्ये मिक्स करायचं एक महत्त्वाचं बुरशीनाशक म्हणजे बाविस्टीन पाचशे ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो बाविस्टीन वापरायचं आहे. क्लोरोडस्ट, गंधक आणि बाविस्टीन हे जर आपण एकत्र करून आपला कांदा चाळीमध्ये टाकण्यावेळी आपण प्रत्येक थरावरती टाकले तर आपल्याला त्याचा परिणाम दिसेल की आपल्या कांद्यावरती कोणत्याही प्रकारची काजळी येणार नाही आणि आपला कांदा जो आहे दीर्घकाळ टिकेल, जेणेकरून आपल्याला येत्या काळामध्ये त्याचा चांगला बाजारभाव मिळेल आणि आपला शेतकरी जे आहे सुखात राहील. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या भागामध्ये तुम्ही कांदा दीर्घकाळ टिकवण्यासाठी किंवा कांद्यावरती काजळी येऊ नये म्हणून कोणती उपाययोजना करता तेच आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.